नुकतीच विधानसभा निवडणूक ही पार पडली असून या निवडणुकीत नाशिक जिल्ह्यातील विविध मतदारसंघात एकमेकांच्या विरोधात उभे असलेले उमेदवारांच्या कार्यकर्त्यांमध्ये नेहमीच राडा पाहायला मिळाला. निवडणूक झाल्यानंतर याचे पडसाद उमटताना दिसून येत असून बुधवारी दुपारी दोन वाजेच्या सुमारास नाशिक जिल्ह्यातील सिन्नरमध्ये माजी उपनगराध्यक्ष नामदेव लोंढे यांचा मुलगा सागर लोंढे यांच्यावर कारमधून आलेल्या चार हल्लेखोरांनी भर दिवसा चाकूने हल्ला करीत गोळीबार केल्याने परिसरात दहशत पसरले. मात्र अवघ्या दोन दिवसात तातडीने पोलीस प्रशासनाने सूत्र हलवून तीन आरोपींना अटक केले. यातील महत्त्वाचा सूत्रधार अद्यापही फरार आहे, त्याचाही शोध पोलीस प्रशासन घेत आहे. सिन्नर नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष तथा सागर विद्या प्रसारक शिक्षण संस्थेचे अध्यक्ष नामदेव लोंढे यांचे चिरंजीव सागर यांच्यावरती दुपारी पावणे दोन वाजेच्या सुमारास अज्ञात तिघा हल्लेखोरांनी चाकूने हल्ला करीत गोळीबार केला. शहरातील वावीवेस भागातील लोंढे यांच्या दोस्ती ट्रस्ट या दुकानात हल्ल्याची घटना घडली. दुकानातील इतर कर्मचारी यांना जेवणाकरिता घरी पाठवल्याने सागर दुकानात एकटा होता. हीच संधी साधत चौघा हल्लेखोरांपैकी तिघांनी चाकूने हल्ला तर एकाने सागर याच्या दिशेने पिस्तूलमधून दोन राऊंड फायर केले. दुकानातील बुलेटची तोडफोड देखील केली. सागर हा जखमी झालेला असून सिन्नरमधील खासगी रुग्णालयात प्राथमिक उपचारादरम्यान त्याला नाशिक येथे पुढील उपचारासाठी दाखल करण्यात आले असून सध्या त्याची प्रकृती स्थिर आहे. दरम्यान घटनेनंतर हल्लेखोरांनी कारमधून नाशिक पुणे महामार्गाने नांदूर शिंगोटेच्या दिशेने पलायन केले. मात्र पोलिसांनी नांदूर शिंगोटे बायपासवरती नाकाबंदी केली असल्याने भमरी उडालेल्या हल्लेखोरांची कार निमोण रस्त्याजवळ दुभाजकाला धडकली. त्यानंतर हल्लेखोरांनी ह्युंदाई कार क्रमांक एम ए शून्य तीन सी एस बेचाळीस बारा आहे तशीच सोडून पलायन केले. वावी पोलिसांनी कार ताब्यात घेतली आहे. निवडणुकीच्या काळात विजय मिरवणुकीत सागर आणि नाशिकमधील सिडको परिसरातील काही युवकांसोबत बाचाबाची होऊन त्याचे रूपांतर हाणामारीत झाल्याचा राग मनी धरून हा हल्ला झाल्याची चर्चा दबक्या आवाजात आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनीही घटनास्थळी धाव घेतली. ठसतेतज्ञ व श्वान पथकालाही पाचारण करण्यात आले.
सिन्नर पोलीस स्टेशनच्या हद्दीत सिन्नर शहरामध्ये दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी दीडच्या दरम्यान ही घटना घडलेली होती. या ठिकाणी दोस्ती ट्रेडर्स नावाचं एक दुकान आहे. त्या ठिकाणी तिचे संचालक जे आहेत सागर लोंढे त्या त्या ठिकाणी बसलेले असताना अचानक काही तरुणांनी येऊन त्यांच्यावर कोयत्याने हल्ला केलेला होता, जीवघेणा हल्ला. आणि हा हल्ला करून पळून जात असताना गाडीमध्ये बसल्यावर त्यांनी अग्निशस्त्राद्वारे एक फायर पण केलेला होता आणि मग ही मंडळी पळून गेलेली होती. तर तात्काळ पोलीस स्टेशनला ही माहिती मिळताच आमचं पथक त्या ठिकाणी हजर झालेलं होतं आणि तात्काळ तपास करून आम्ही त्या गाडीचा पाठलाग करून नांदूर शिंगोटे या ठिकाणी ती गाडी आपल्याला मिळून आलेली होती. गाडीमध्ये या घटनेमध्ये वापरलेले हत्यार शस्त्र तसेच पिस्तल देखील आढळून आलेलं होतं. नंतर घटनेच्या दोन तासाच्या आतच आपल्याला यातील एक आरोपी पण पकडण्यात यश मिळालेलं होतं. तुषार जाधव नावाच्या या आरोपीला अटक करण्यात आली होती तात्काळ आणि त्याच्यातून आपल्याला इतर आरोपींबद्दल माहिती मिळालेली होती. यातील काही आरोपी हे अहिल्यानगर जिल्ह्याच्या दिशेने पळून गेलेले होते, परंतु आपल्याला संध्याकाळपर्यंत दुसरा यातला आरोपी जो शाहरुख मनियार याला पण आपण अटक केली होती आणि दुसऱ्या दिवशी एकोणीस तारखेला इतर तीन आरोपींना देखील अटक करण्यात आलेली आहे. सर्व आरोपींना माननीय न्यायालयासमोर हजर करून त्यांचा तेवीस डिसेंबर पर्यंत आपण पोलीस कोठडी रिमांड देखील त्या ठिकाणी प्राप्त केलेला आहे आणि आरोपींकडे आपण अधिक चौकशी करत आहोत की या घटनेमध्ये त्यांनी नेमकं अशा पद्धतीने सागर लोंढेवर का हल्ला केला. तर त्या ठिकाणी आपल्याला थोडक्यात असं या प्रथमदर्शनी असं निष्पन्न झालेलं आहे की यातील जो एक आरोपी आहे सागर नागरे हा विधानसभा निवडणुकीचे निकाल ज्या दिवशी लागले त्या दिवशी मिरवणुकीकरता या ठिकाणी सिन्नरमध्ये आलेला होता आणि तो जखमी आहे सागर लोंढे याच्यासोबत त्याच्या मिरवणुकीमध्ये धक्काबुक्की होऊन काहीतरी वाद झालेला होता आणि त्या वादाचा बदला घेण्याच्या दृष्टिकोनातून सदर घटना केलेली असल्याचं आम्हाला प्रथमदर्शनी वाटत आहे. परंतु त्या दृष्टिकोनातून आपण अधिक तपास करत आहोत. धन्यवाद.
बुधवारी झालेल्या या घटनेमुळे सिन्नर परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले असून जिल्ह्यात या गोळीबाराविषयी चर्चेला उधाण आले असताना अवघ्या दोन दिवसांमध्ये पोलीस प्रशासनाने तीन संशयित आरोपींना अटक करत यश आले आहे. मात्र या प्रकरणातील महत्त्वाचा सूत्रधार फरार असून लवकरच त्यालाही ताब्यात घेण्यात येईल असे पोलीस प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे.